नमस्कार आपण जाणून घेऊयात गुरुचरित्र पारायण करण्याची पद्धत श्री गुरुचरित्र हा ग्रंथ महाराष्ट्रात वेदांतकाच मान्यता पावलेला आहे इसवी सणाच्या चौदाव्या शतकात श्री ऋषिया सरस्वती यांचं दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी पंधराव्या शतकात लिहिला श्री गुरूंच्या चरित्रासारखा अलौकिक विषय व वा परंपरेचा वारसा लाभलेला श्री गुरुकृपा संपन्न सिद्धानुभवी लेखक असा योग जुळून आल्यामुळे या समग्र ग्रंथात सिद्ध मंत्राचे सामर्थ्य प्राप्त झाले आहे हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचनाची विवक्षित पद्धती आहे त्याप्रमाणेच वाचन पारायण व्हावे स्वतः गुरुचरित्रकार म्हणतात अंतःकरण असता पवित्र सदा वाचावे गुरुचरित्र अंतर्बाह्य शुचिपूर्तता राखून ह्या ग्रंथाचे वाचन करावे वैविध्यपूर्ण अशा संकल्पपूर्तीसाठी गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते असा अनेक वाचकांचा व साधकांचा अनुभव आहे ह्या दृष्टीने अनुष्ठानाच्या काळात पाळावयाचे सामान्य संकेत व नियम पुढील प्रमाणे आहेत वाचन हे नेहमी एका लयत शांत व सुस्पष्ट असे असावे उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये चित्त अक्षरांतून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख वा उत्तराभिमुख बसावे वाचनासाठी ठराविक वेळ ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी कोणत्याही कारणास्तव ह्यात बदल होऊ देऊ नये श्री दत्तात्रेयांची मूर्ती व प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी वतीत श्री दत्तात्रयांचे आवाहन करावे सप्ताह कालात ब्रह्मचर्याचे पालन व्हावे वाचन शुचिभूर्तपणे व वा सोवळ्यानेच करावे सप्ताहात केवळ हविषान्न घ्यावे हविषान्न म्हणजे दूध भात मीठ तिखट आंबट दही ताक वर्ज्य साखर घ्यावी गुळ घेऊ नये गव्हाची पोळी तूप साखर घेता येते रात्री देवाच्या सानिध्यातच चटईवर अथवा पांढऱ्या धाबळीवर झोपावे झोपताना डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संकेत ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करतात कारण शुक्रवार हा श्रीगुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस होय सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रेयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरत्या करून भोजनास संवासण ब्राह्मण सांगून सांगता करावी महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी